आहे आणि First time एवढं काही परफेक्ट असं जमलं नाही, पण प्रयत्न केला व्यवस्थित असं करायचं.
आपण इंडियामध्ये राहतो ना.
होय, तुला कुठं भेटलं ते? हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता इव्हिनिंगच्या 5 वाजलेल्या आणि मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर बघूया आज काय काय होईल ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेन आणि मी केलेला आरी वर्कसुद्धा व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे, कसं केलं काय केलं. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर ही अन्वीनी स्कूलमधून आलेली कपडे काढलेली, जे युनिफॉर्म आहे 2 दिवसाला मी धुत असते. तर आता घडी वगैरे घालून ठेवते आणि आता भाजीसुद्धा घ्यायला जायचं आहे. तर चला पटपट असं आवरून घेते. तर आता थोडीशी भूक लागलेली, तर म्हटलं चला काहीतरी खावं फराळामधलंच. तर लाडू खाऊ वाटला म्हणून मी आता लाडू घेते. आणि मी तर काय दूध पेलेली आहे, चहा काय बनवतच नाही ह्या महिन्यात. मला वाटतं ह्या महिन्यात मी चहाच बनवला नसेल आणि बनवला तर पित पण नाही. कधी मिस्टर वगैरे म्हटले तरच, नाही तर जास्त करून चहा तर नसतोच आमच्या घरात, कारण चहा पिलं की चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. आणि आता कुठेतरी माझा चेहरा असा प्लेन होत चाललेला आहे, तुम्हाला दिसतच असेल अगोदरच्या आणि आताच्या थोडाफार बदल झाला, एवढा काही जास्त नाही झाला, फक्त थोडासा. पण गोड खायला जरा कंट्रोल केले आणि चहाने जास्तच होतंय. तर आता छोटा लाडू बघून घेत होते, कारण गावाकडे लाडू केल्यामुळे सर्व लाडू असे मोठमोठे बांधलेले आणि छोटे एक पण नव्हतं त्यात. तर छोटा लाडू बघून घेतला आणि आता चला खाऊन घेते. चला आता आवरले आणि आता भाजीला घेऊन येते, कारण काल पण भाजी नव्हती आणली आणि आज सकाळी बटाट्याचं बनवलेली भाजी, कारण बटाटा कुणालाच आवडत नाही आमच्या घरात, आणि तेवढ्या आवडीने खाते, पण भाजीलाच काय नव्हतं म्हणून बटाट्याची भाजी बनवली. तर म्हटलं आज भाजीला घेऊन यावं. तर चला. तर आता तुम्ही पाहिलंच असेल अन्वीने तोंड वाकडं केलं, तर तिला बाहेर आलं की मुलं एवढे वेड्यासारखं करतात, हे घे ते घे. तरी आता तिला एक वॉटरमेलनचा ज्यूस पाजला, तरी तिला अजून पाहिजे होतं चिप्स वगैरे. आणि आता थंडीचे दिवस चालू आहेत, असं तेलकट वगैरे खाल्लं की लगेच आजारी पडतात. आणि आता स्कूल पण चालू झाले, त्यामुळे सुट्ट्या वगैरे घेऊन आणि कसं आजारी पडलं की घरात वेगळंच वातावरण होतं. त्यामुळे म्हटलं आणि मी आता एक दिले कोणती तरी गोष्ट तुला खायला, तीच आता परत मी काय घेणार नाही, त्यामुळे ती किरकिर करत होते. तर इथं भाज्या बघत होते आणि हाच प्रश्न रोज पडतो की काय बनवायचं. आणि संध्याकाळचं एवढं काय टेन्शन येत नाही, पण सकाळच्याला भाजीला काय बनवायचं हेच कळत नाही आणि रोज रोज तेच तेच पण खाऊ वाटत नाही. तर झालेली आहे भाजी घेऊन, थोडीच घेतली. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी जी साडी वेअर केली ती बऱ्याच ताईंना खूप आवडली आणि कमेंटसुद्धा केल्या. तर ही आहे ती साडी आणि ही साडी मी मुलचंदमधून घेतली. मला वाटते 2800 रुपयाची काय आहे आणि खूप सॉफ्ट सूत आहे ह्याचं. मला घेतले घेतले अजिबात आवडली नव्हती. नाही म्हटलं तर घेऊन 4-5, 5-6 महिने झालेच असतील. आणि माझ्या पप्पाची चॉईस होती, मी नको म्हणत होती कारण असा कलर चांगला दिसतोय की नाही, कारण माझा स्किन टोन सावळा असल्यामुळे. पण पहिल्यांदा घातलेली तेव्हा आवडली नाही, आता दुसऱ्यांदा घातली तेव्हा खूप छान वाटली. आणि तुम्ही पण सर्वांनी कमेंट केलं की साडी खूप छान आहे. तर ही मुलचंदमधूनच घेतली. आता दोनदा वेअर केली म्हणून आता धुवायला काढली. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज मीच स्वतः आरीवर्क केलेला आहे आणि First time एवढं काही परफेक्ट असं जमलं नाही, पण प्रयत्न केला व्यवस्थित असं करायचं. आणि बघू शकताय लांबून एवढं काही ओळखू येत नाही मणी इकडे तिकडे झालेला, पण जवळून बघितलं ना असं दिसतोय.
मम्मी, इकडे काय डाग?
ते अरे कुंकू लागले.
कधी?
लग्नात घातले ना.
कुणाच्या?
त्या मामाच्या. तर हे जवळून बघितलं की दिसतेत मणी इकडे तिकडे झालेत, पण असं पहिल्यांदा केलतं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे आरीवर्कला किती बाहेर पैसे घेतात. आणि सिम्पल अशी केली आणि खूप छान वाटते. आणि आता म्हटलं आहेत अजून त्याचं मटेरियल थोडंसं राहिले, त्याचंसुद्धा असं हाताला काहीतरी अशी इथं मॅच होणारीच डिझाईन बनवावी जेणेकरून छान वाटेल. आणि असं ब्लाऊजसुद्धा मी पहिल्यांदा स्टिच केलं असं, कारण ह्याच्या अगोदर मी असं 3/4 प्लेनमध्ये आणि शक्यतो जास्त करून शॉर्ट स्लीव्ज असते, अशा स्लीव्ज कमी शिवते, पण घातल्यानंतर खरंच खूप छान वाटलं. आता कधी कधी वेगळं पण असं काहीतरी ट्राय केलं पाहिजे तरच छान वाटतं आणि आपल्याला वेगळा लुक येतो. तर ही साडी अशी पूर्ण आहे आणि पहिल्यांदा घातलेली ना तेव्हा एवढी काही सॉफ्ट झाली नव्हती, पण आता दुसऱ्यांदा घातली ना एकदम अशी चोपून बसलेली, खूप छान असं सूतसुद्धा आहे आणि दिसायला सुद्धा माझ्या स्किन टोनवर छान उठून दिसतो. पण मला घेताना नको वाटलेलं कारण खूप असा भडक कलर वाटत होता आणि मला कशा लाईट असे कलरचे फेंट कलरच्या साड्या ड्रेस आवडतात, असे जास्त गडद कलरचे नाही आवडत. आणि असं वाटतं की ते आपल्याला चांगलं दिसते की नाही, पण घातल्यानंतर कळालं की असे कलरसुद्धा आपल्याला छान दिसतात. फक्त ती व्यवस्थित नेसली गेली आणि ब्लाऊज वगैरे त्याच्यावरचा व्यवस्थित असला की खरंच खूप छान वाटतं. तर आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही एवढं छान मला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल thank you so much. तुमचा सपोर्ट असाच कायम माझ्यासोबत असू द्या, कारण अजून खूप पुढे जायचं आहे. आणि कालचं घराचा व्हिडिओ खूप सर्वांना आवडला आणि छान छान कमेंटसुद्धा केल्या, छान ठेवले, असं ठेवले, तर ते कमेंट वाचून खरंच छान वाटलं.
बाय.
तर चला, पुढचं आता भाजी वगैरे घेऊन आलते, ते आता निवडायची आहे. आणि निवडल्यानंतर आज काय फक्त खिचडी भात बनवायचं, कारण भूक काय एवढी नाही. आणि आज खूप दिवसातून नाही भात बनवणार, कारण जास्त करून नसतं, भाकरी वगैरे संध्याकाळी असते. वाटाणा पण आणलेला, मटकीसुद्धा आहे आणि त्याची खिचडी भात बनवावा. तुम्हाला थोडक्यात अशी रेसिपी दाखवते मी कसा बनवते काय. अगं अन्वी, साडी खाली खराब होईल, डाग लागते. तर अन्वीने सगळी साडी अशी पसरली घरात आणि उचलते.
मला हे घागरा घागरा आहे माझा.
अशी येते काय, सगळे घरात पसरवले. हा, आणि हे काय?
म्हणजे आपण इंडियामध्ये राहतो ना.
होय, तुला कुठं भेटलं ते? तर साडी काढली की तिला नेसायला लागते आणि तिला खूप आवडते साडी नेसायला. माझं पण तसंच होतं, पण आता लग्न झाल्यापासून खूप साडी नेसायचा खूप कंटाळा येतो. गावाला गेल्या वगैरे साडी नेसते, पण इथं नाही, ड्रेस वगैरे घालते. तर तिला अशी थोडक्यात नेसवत होती, एवढी काय व्यवस्थित नाही नेसवत, कारण खूप वेळ लागतो नऊवारी वगैरे साडी नेसवायला. आणि लहान मुलींना म्हटलं की साडी खूप मोठी असते, त्यामुळे खूप व्यवस्थित अशी आणि टाईमसुद्धा लागतो. अन्वीचं चालेल, मम्मी व्यवस्थित घाल, असं घाल, तसं घाल. आणि म्हटलं आता नाही घालायची, तुला जेव्हा स्कूलमध्ये कार्यक्रम असेल तेव्हा मी तुला छान अशी वेअर करते. आता थोडक्यात अशी घाल, नेसून दाखवते तुला.
जा. हा.
हसते अजून.
कसली कमी अगं? आई मम्मा, ह्याची पॅन्ट कुठे गेली? ह्याच्यावरची पॅन्ट.
तर आज फक्त खिचडी भात बनवायचा होता, त्यामुळे टाईमसुद्धा होता. आणि मी जेव्हा गावाला गेलती ना, तेव्हाची कपडे जी गावाला नेलती तशीच मी बॅगमध्ये ठेवलेली, ते कपाटामध्ये लावायची राहिलेली. आणि अन्वीचं मी आवरायला जे लागल, म्हणजे जे करायला काम लागेल ते सुद्धा तिला करायचं असतं. आणि तिची एवढी छान घड्या वगैरे घातलेली, ते सर्व कपाटातले कपडे काढलेत आणि परत नंतर त्याचे घड्या घालत बसले. तर हे मी इथंच पिशव्यातनं वगैरे जे काही कपडे धुवायचे होते, म्हणजे सर्व कपडे धुवूनच आणलेले, एक दोन ड्रेस असे धुवायचे राहिलेले, ते तसेच बॅगमध्ये पडलेले. तर आता ते व्यवस्थित असे ठेवते. साड्या जेवढ्या लागतात, म्हणजे जास्त यूज होते, तेवढ्याच मी साड्या वरती ठेवलेत. बाकीच्या सर्व साड्या मी बेडमध्ये एका बॅगमध्ये भरून ठेवलेत. तर बघू आणू.
मग
बघू इकडे, तिकडे ना. अन्वीने बघा काय घातलंय.
आणि हे मंगळसूत्र 108ला आहे, नवीन आहे बघा, 108ला आहे. हे अशी दाखवते.
तुला घ्यायचं का?
मला छोटेच घे बाई.
<laughs> छोट.
थांब, मी याची घडी घालून ठेवते. छान आहे.
तर इथं मी आता भात करायला घेतले नाही म्हटले तर 9:30 9:45 झालेत आणि खिचडी भात कसा गरम गरमच खायला चांगला लागतो, त्यामुळे म्हटलं जेव्हा खायचं आहे तेव्हाच करता येईल. तर आता इथं कांदा टोमॅटो चिरून घेते आणि फक्त थोडाच भात बनवायचा आहे, त्यामुळे एक टोमॅटो आणि एक कांदा घेतला आहे. बाकीचे अजून दाखवते काय काय घेणार आहे मसाला, सॉरी खिचडी भातामध्ये टाकायला, ते तुम्हाला पुढे दिसेलच. आणि हा चॉपिंग बोर्ड आहे ना तो माझ्या लग्नातला आहे. तर मी काय करते, जेव्हा भाजी वगैरे चिरल तेव्हा चिरून झालं की लगेच ते धुते, लगेच असा बेसिंगमध्ये टाकत नाही, कारण जेवढं आपण बेसिंगमध्ये टाकेल आणि त्याच्यामध्ये पाणी शिरलं की तो फुगतो आणि मग तो खराब व्हायची शक्यता असते. त्यामुळे मी काय करते, भाजी चिरून झाली की धुवून लगेच सुकायला ठेवते, अशा पद्धतीने करते, त्यामुळे खूप चांगला टिकलेला आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही. तर इथं मी टोमॅटो, कांदा, थोडीशी कोथिंबीर, मोड आलेली मटकी आणि वाटाणा, परत शेंगदाणे, परत तांदूळ धुवून घेतलेत जेवढे पाहिजे तेवढे, आणि थोडासा बिर्याणी मसाला, मीठ आणि हळद. तर एवढंच मी आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे तेल ओतल्यानंतर मग जिरं मोहरी असेल ते. तर आता इथं व्हिडिओ खूप फास्ट केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होत चालला आहे त्यासाठी. तरी अगोदर मी तेल ओतून घेतलं, तेलामध्ये जिरं मोहरी टाकली, नंतर लगेच कांदा टाकला, कांदा थोडासा भाजून दिला आणि नंतर टोमॅटोसुद्धा टाकलं, टोमॅटो भाजून दिलं. त्यानंतर मग शेंगदाणे टाकले. शेंगदाणे मला आवडत नाहीत पण मिस्टरांना आवडतात म्हणून टाकले. आणि त्यानंतर मग मोड आलेली मटकी आणि वाटाणा. तर वाटाणा इथं मी जो सोलून घेतलेला आहे तोच आहे. कधी कधी सोडलं आपल्याला हिरवा वाटाणा नसला की थोड्या वेळ पाण्यात भिजत घालूनसुद्धा आपण वाळलेला वाटाणा वापरू शकतो. आणि खरंच खूप छान खिचडी भात होता. शेवटी तुम्हाला दाखवेनच कसा झालाय काय. तर त्यानंतर जे काही मसाले काढलेत मी डिशमध्ये ते टाकून घेते आणि हे भाजून झालं की लगेच जे धुतलेले तांदूळ आहेत ना ते टाकणार आहे. चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि धुतलेले तांदूळ थोड्या वेळ भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये जी आपण फोडणी दिलेली आहे खिचडी भाताला त्याच्यामध्ये थोड्या वेळ 1-2-1 मिनटं भाजून द्यायचं, जेणेकरून भातसुद्धा छान असं चविष्ट होतो आणि छान लागतो. मी तशीच बनवते. आणि तर त्यानंतर मग पाणी ओतायचं जेवढं पाहिजे तेवढं, कारण खिचडी भाताला पाणी जास्त लागतं शिजण्यासाठी. आणि कोथिंबीर मग मी शेवटी टाकणार आहे जेव्हा कुकर थंड होईल तेव्हा. तर आता कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेणार. तर तयार आहे आपला खिचडी भात. तर बघू शकता किती छान झालेला आहे आणि चवीला सुद्धा खूप मस्त झालता. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा.
त्यानंतर मग अन्वी म्हटली, पप्पा चला आईस्क्रीम खायला. आणि मग आईस्क्रीम खायला आलतो. तर इथलं आईस्क्रीम खूप छान टेस्ट असते, नॅचरल. बऱ्याच ताईंनी खाल्लंसुद्धा असेल. आणि इथला कोकोनट फ्लेवर तर एक नंबर आहे, आम्हा सर्वांना तोच खूप आवडतो. त्यानंतर मग घरी आलो आणि थोडंसं स्किन केअर केलं, कारण गावी गेलते ना तेव्हा खूप तिथं थंडी होती आणि त्यामुळे चेहरासुद्धा उललेला आणि होठसुद्धा. तर चला म्हटलं थोडंसं मॉइश्चरायझर लावून घ्यावं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.